हॅलो, नमस्कार सगळ्यांना. मी सुप्रिया, सुप्रिया शिंदे व्लॉग्समध्ये तुमचं स्वागत करते. तर तुम्हाला आज वाटत असेल, अरे आज काय हे असा अवतार आहे हिचा. तर ॲक्च्युली आज आहे सॅटरडे आणि रोज मी जेव्हा माझं फ्रेशन अप होतं तर त्याच्यानंतर ना मी रोज एक 5 ते 10 मिनटं स्वतःला देत असते, व्यवस्थित स्वतःला ठेवण्याचा प्रयत्न करत असते. कारण हाऊसवाईफ असल्यामुळे एवढे कामं असतात घरामध्ये, पण तेवढ्या ह्याच्यातून सुद्धा मी टाईम काढून स्वतःसाठी एक dailymakeup मी मेंटेन करत असते की नाही आज रोज हे केलंच पाहिजे. हाऊसवाईफ असलं म्हणून काय झालं, आपल्याला पण हक्क आहे व्यवस्थित राहण्याचा. तर तोच मी makeup कसा करते साधासुद्धा तो तुमच्यावर मी शेअर करणार आहे. त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि माझ्या चॅनलवर नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर सगळ्यात आधी मी आज केस धुतलेले. तर केस मी आठवड्यातून 3 वेळेस तरी नक्की वॉश करत असते. तर मग मी हेअर ड्रायरनं वगैरे केस कधीतरी सुकवते, पण जास्त करून मी नॅचरलीच केस वाळू देत असते, कारण हेअर ड्रायरनं सुकवल्याबद्दल केस हे गळायला लागतात. तर कधीतरी ठीक आहे. तर सगळ्यात आधी आता थंडीचे दिवस चालू आहेत आणि मी एरवीसुद्धा मॉइश्चरायझर यूज करत असते. हे पाउंड्सचं मॉइश्चरायझर खूप छान आहे, खूप मस्त सगळ्या स्किन टोनला सूट होतं आणि मेन म्हणजे हे ऑइल फ्री आहे, चिपचिप चिपचिप नाही आहे. तर सगळ्यात आधी मॉइश्चरायझर अप्लाय केलेला आहे मी, बघू शकतात. आणि कोणताही ऋतू असला तरी सनस्क्रीन कधीच स्किप करायची नाही, सनस्क्रीन वापरायची. मी इकडे रिचची सनस्क्रीन वापरते, खूप छान आहे ही पण सनस्क्रीन. आणि मेन म्हणजे ही पण ऑइल फ्री आहे, चेहऱ्यावर असं चिपचिप वाटत नाही. आणि मी 12ही महिने सनस्क्रीनचा यूज करत असते. सनस्क्रीन लावून झालेली आहे व्यवस्थित बघा. आणि आता सनस्क्रीन लावल्याच्या नंतर ना आपण याच्यावर लावणार आहेत पावडर. तुम्ही जी कोणतीही पावडर यूज करत असाल ती पावडर तुम्ही वापरू शकतात, पण मी इकडे व्हाईट टोनची पावडर वापरते. ही सगळ्या स्किन टोनसाठी खूप छान आहे पावडर. माझा तर पर्सनली अनुभव आहे, जेव्हापासून मी ही पावडर यूज करायला लागलेली आहे तर मला माझ्या चेहऱ्यामध्ये खूप हे जाणवतं फरक. कारण पाउंड्सची जेव्हा आपण पावडर लावतो, मी कोणत्याही कंपनीला नाव नाही ठेवते, पण माझी स्किन ही काळी पडायची, तर मी पाउंड्सची बंद करून ही व्हाईट टोनची यूज करायला लागली, तर फरक जाणवला म्हणून शेअर केला. आणि आता इकडे लावतीये काजळ. काजळ हे ऑप्शनल आहे, मला काजळ लावायला खूप आवडतं म्हणून मी इकडे काजळ लावलेलं आहे. तर थोडंफार असं डार्कमध्ये नाही लावलेलं आहे, थोडंसं लावून घेतलेलं आहे. तर एक छान वाटतं, वेगळा लूक येतो आणि आपल्यामध्ये पण आपण जेव्हा सुंदर दिसायला लागतो तर आपल्यामध्ये पण एक वेगळाच कॉन्फिडन्स येत असतो. तर आता साध्या आपल्या आयब्रो ब्रशने मी आयब्रो करून घेत आहे.
तर बघा, मी इकडे ग्रे कलरची सॉरी ब्राऊन कलरची पेन्सिल यूज करते, कारण थोडा नॅचरल लुक येतं ब्राऊन कलरचा शेडनं. ब्लॅकनं पण छान येतो, पण मी ब्राऊनच यूज करते नॅचरल लुक येण्यासाठी. तर अशा प्रकारे आपला अर्धा तरी, मी काय प्रो नाही आहे makeup करण्यामध्ये, पण जेवढं समजतं तेवढं. आणि मी डेली यूजसाठी ह्या दोन फेंट कलरच्या लिपस्टिक आणलेल्या आहेत. तर सगळ्यात आधी मी ओठांवरती आपलं वॅसनेल अप्लाय करते, म्हणजे लिपस्टिकचा पण आपल्या ओठांवर कसलाही इफेक्ट नाही होणार म्हणून. आणि नंतर ना ही फेंट कलरची बेबी पिंक कलरची मी लिपस्टिक लावून घेतलेली आहे. तर अशा प्रकारे, तर बघा पहिला कशी दिसत होते आणि आता कशी दिसते. I think सगळ्यांनीच टिपटॉप राहिलं पाहिजे. आणि खूप जणांना असं वाटतं की अरे काय यार, गृहिणी आहेत, दिवसभर घरामध्ये काम करतात. तर नाही आहे असं. गृहिणींनी तुम्ही जर घरामध्ये व्यवस्थित असताल तर तुमचं घर खेळतं आणि हसत राहतं. आपलाच अवतार कसा तरी असेल तर अक्षरशः घराचा पण मी हे पर्सनली अनुभव केलेला आहे. कधी आपण आजारी पडलोत आणि झोपून राहिलो तर आपल्या घराचं बघा वातावरणच चेंज होतं. तर त्याच्यासाठी आपण टिपटॉप राहिलं तर आपल्या घरातलं वातावरण पण पॉझिटिव्ह राहणार, घरातले मंडळी व्यवस्थित राहणार. आपणच सारखं रडत किंवा आजारपण किंवा घाणेरडं राहतो, कधी केस विंचरं, सगळं काही काही जणी सगळं काम झाल्याच्या नंतरनं स्वतःला व्यवस्थित करतात. पण काय, सगळं काम झाल्याच्यानंतर जेवायचं आणि झोपायचं हे एकच काम असतं. त्याच्यासाठी सकाळी उठल्या उठल्या असा थोडाफार स्वतःवर makeup करा, टिपटाप दिसा. म्हणजे आपल्याला पण घरात कोणी बाहेरून पटकून पाहुणे आले आणि आपला अवतार किती घाणेरडा असतो, कसं वाटतं ते. त्याच्यासाठी बघा अशा प्रकारे makeup करा आणि टिपटॉप राहा. तर अशा प्रकारे माझा makeup कंप्लीट झालेला आहे. तर बघा ना, फरक जाणवतो ना लगेच.
तर आज मी तुम्हाला माझा जो डेली makeup असतो, जे अशा वस्तू वापरते की ज्या वस्तूमुळे आपल्या चेहऱ्यावर हार्म होणार नाही, तर अशा छोट्या मोठ्या वस्तू वापरून मी स्वतःला टिपटॉप ठेवण्याचा प्रयत्न करत असते. तर हा प्रयत्न तुम्हाला पण आवडला असेल तर माझ्या चॅनलला नक्की भेट द्या आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका.